आपण पाहत आहात Satyadarshan News.
आमदार प्रणिती शिंदे यांचा मोहोळ तालुक्याचा दुसरा गावभेट दौरा. आमदार प्रणिती शिंदे यांनी मोहोळ तालुक्यातील जनतेची भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी गावभेट दौरा सुरू केला. आज तरटगाव, शिंगोली, पिरट पीरटाकळी, शिरापूर, वीरवडे बुद्रुक, दातपूर, परमेश्वर पिंपरी, कुरुल, शेजबाबुळगाव, खोताळे, वडदेगाव, औडी, वरकुटे, टाकळी, शिंग सिकंदर, पाटकुल, पेनूर या गावात भेट देऊन गावकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी गावकऱ्यांशी संवाद साधताना म्हणाले की,
मांडेल. आज विधानसभेत काँग्रेसच्या आमदारांशिवाय दुसरं कोण मांडतंय वस्तुस्थिती? महाविकास आघाडीच्या आमदारांशिवाय दुसरं कोण मांडतंय? तुमच्या खासदारांनी आजपर्यंत दहा वर्ष भाजपचा खासदार होता, ह्या दहा वर्षात हा, आणि त्याच्या आधी पंधरा वर्ष भाजपची सत्ता सोलापुरात होती. एकदा तरी प्रश्न मांडलाय का? एकदा तरी प्रश्न मांडलाय का लोकसभेमध्ये सोलापूर? नाही यार. बोलायला लागा. ठीक आहे, बोलायचं नसेल ना, येणारी निवडणूक मी म्हणाली निर्णयात्मक आहे. तुमच्या हातात ब्रह्मास्त्र आहे, ब्रह्मास्त्र. जर ह्या निवडणुकीला तुम्ही योग्य निर्णय नाही घेतला तर ही तुमची शेवटची निवडणूक असू शकते.
या गाव भेट दौऱ्यात तालुका अध्यक्ष सुलेमान तांबोळी, सुभाष पाटील, राजेश पवार, शाहीन शेख, मनोज येलगुलवार, विनोद भोसले, गणेश डोंगरे, किशोर पवार, मयूर करात, भीमराव वस वसेकर, रामभाऊ दुधाळ, हरीफ पठाण, अविनाश ठेये, अनिकेत पाटील, बळीराम जावळे, सुनील पवार, तिरुपती परकीपंडला, अशोक कांबळे, अण्णा बंडगर, लक्ष्मण भालेराव, बाबूराव पाटील, ज्ञानेश्वर कदम पैलवान, संतोष गवळी, भागवत गुरव, दत्तात्रय मुटकुळे, बळीराम पवार, चंद्रशेखर मोरे, महादेव सुरवसे, दयानंद अस्वले, भास्कर आठवले, धनाजी बछाटे, संतोष बछाते, संग्राम चव्हाण, भीमराव वसेकर, शंकर सातपुते, संतोष भोसले, दत्तात्रय सावंत, कुलदीप पवार, देवीदास गायकवाड, निलेश पाटील यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.